साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. पंधरा जूनपासून सर्वत्र शाळा सुरू झाल्या असल्याने पालक तसेच विद्यार्थ्यांची शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी येवल्यात गर्दी झाल्याचे दिसून येत असून यावर्षी शालेय साहित्याच्या किमतीमध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. दुष्काळ परिस्थितीमुळे शालेय साहित्य खरेदी करताना ग्रामीण भागातील पालकवर्ग काटकसर करताना यावेळी दिसून येत आहे.
पंधरा तारखेपासून शाळा सुरू झालेल्या आहे आणि विद्यार्थी आणि पालकामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी अतिशय गर्दी करतायत. आणि शैक्षणिक साहित्याच्या किमती यावर्षी वह्या आणि पुस्तकांच्या किमती साधारणतः दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढलेल्या आहे. दप्तरांच्या किमती पण पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढलेल्या आहे. कंपास पेट्या वगैरे सर्व शैक्षणिक साहित्य हे दहा पंधरा टक्क्यांनी वाढलेलं आहे. परंतु यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं विद्यार्थ्यामध्ये कितीही उत्साह असला तरी पालक अगदी काटकसरीने साहित्य घेत आहेत. जिथे विद्या शिक विद्यार्थी दोन डझन अडीच डझन वह्या लागतात तिथे एक डझन किंवा दीड डझन किंवा एक डझनवर सहा वह्यावर पालक भागून घेत आहेत. आणि इतर शैक्षणिक साहित्य घेताना जेव्हा गाईडची मागणी करताय, वर्कबुकची मागणी करताय विद्यार्थी, तेव्हा पालक म्हणताय का नाही आपण पुढच्या चक्करला पुढच्या आठवड्यात घेऊ. आणि मजूर लोक तर अतिशय पाच पाच सहा सहा वह्या घेऊन विद्यार्थ्यांना श शाळेमध्ये पाठवत आहेत. यावर्षी शैक्षणिक साहित्याची किमती वाढल्यामुळं आणि पालकांना पण जास्त पैसे लागत असल्यामुळं जास्त पैसे लागत असल्यामुळं भाव करतायत प्रत्येक वस्तूमध्ये आणि किमती वाढल्यामुळं दुकानदारांना ते द्यायला परवडत नाही. परंतु नाविलाजास्तव जिथं एक डझन दोन डझन वह्या घ्यायच्या तिथं सहा वह्यामध्ये आठ न थोड्या कमी पुस्तकामध्ये ते पूर्ण करतायत.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, yeola.